नमस्कार श्रोतेहो, तुम्ही ऐकत आहात भाग्यविधाता भाग 80. जया आणि समशेरा ब्रेकफास्ट करण्यासाठी बसले होते. जया स्वतःच्या विचारात हरवली होती. तुझं लक्ष कुठे आहे? समशेराने विचारलं. वर्कलोड आहे म्हणून. तुझे बॉस काय म्हणत आहेत? जयाने विचारलं. तुझ्यापासून काहीही लपलेलं नाही, मग कशाला विचारत आहेस? समशेरा म्हणाला. विश्वजित सरांनी मनात आणलं असतं तर आरोहीला एका मिनिटात शोधलं असतं, पण त्यांनी काहीच प्रयत्न केले नाही. त्यांचं प्रेम इतकं कमकुवत असेल असं वाटलं नव्हतं. म्हणून आरोही गेल्यानंतर स्वतःची शारीरिक भूक शमवण्यासाठी रोज एका मुलीला बिछाण्यावर घेऊन जात असतो, जया रागाने म्हणाली. Behave yourself Jaya. Boss ज्या फेजमधून जात आहे त्याला कारणीभूत आरोही मॅडम आहे. त्यांना काही प्रॉब्लेम होते तर आपल्याजवळ यायचं होतं, पण कोणालाही न सांगता असं निघून जाण्याची काय गरज होती? समशेराने आवाज वाढवला आणि जया शांत झाली. सॉरी शमशेरा, आरोहीची काळजी वाटते. या जगामध्ये तिचं आपल्याशिवाय कोणी नाही. तिचं काय झालं असेल विचार करून भीती वाटत आहे. जया रडायला लागली होती. समशेराने तिला जवळ घेतलं. काही गोष्टी आपल्या हातामध्ये नसतात. मी माझ्या परीने प्रयत्न केले होते, पण हातामध्ये निराशा आली. जे चाललं आहे चालू दे. आणि तुला जर वाटत असेल की बॉस खुश आहेत तर हा तुझा गैरसमज आहे. आजही त्यांच्या मनाच्या कप्प्यामध्ये कुठेतरी आरोही मॅडम आहेत. समशेरा खरं तेच बोलत होता. त्रिशाच्या सांगण्यावरून मिस्टर दक्ष यांनी तातडीची मीटिंग बोलावली होती. विश्वजितने तिचा जो अपमान केला होता त्यानंतर तिची सहनशक्ती संपली होती, म्हणून तिच्याजवळ हा एकच पर्याय उरला होता. मयंक, मिस्टर दक्ष, त्रिशा, अमित आणि अमृता एका बाजूला बसले होते, तर दुसऱ्या बाजूला राकेश, रीटा, अभिजित बसले होते. मिस्टर दक्ष यांनी ही मीटिंग का अरेंज केली आहे याचं कारण कोणालाही माहीत नव्हतं, कारण त्यांचा पाटील इंडस्ट्रीसोबत काहीच संबंध नव्हता.
मिस्टर विश्वजित यांना आणखी किती वेळ लागणार आहे? मयंकने विचारलं. तुम्ही मीटिंग का अरेंज केली आहे? राकेशने विचारलं. तुमच्या प्रत्येक प्रश्नाचं उत्तर तुम्हाला मिळेल, पण आधी विश्वजितला येऊ द्या. मिस्टर दक्ष यांचा विश्वजितवर राग होता, कारण त्याच्यामुळे मिस्टर अग्निहोत्री यांची बरीच बदनामी झाली होती. हॅलो गाईज, आज तुम्हा सर्वांना माझी आठवण कशी काय आली? विश्वजित खुर्चीवर रेलून बसला आणि डोळे मिटून घेतले. त्याचं बिहेवियर अनप्रोफेशनल झालं होतं, पण त्याची अवस्था पाहून मयंक सुखावला होता. आणि आता जे काही होणार होतं त्यानंतर विश्वजितवर भीक मागायची वेळ येणार होती. विश्वा, आधी मी माफी मागतो. रागाच्या भरात माझ्या हातून चूक झाली आहे. अमित खालीमान घालून बसले होते. विश्वजित मोठमोठ्याने हसायला लागला. तुम्ही तुमच्या नावावर असलेले शेअर्स या सो कॉल्ड माणसाच्या नावावर केले आहेत, हे सांगण्यासाठी आम्हाला बोलावलं होतं ना? विश्वजितने सिगार पेटवली आणि त्याचा धूर हवेत सोडला. त्यासरशी सर्वजण शॉक झाले. व्हॉट? अमित, हे तू काय केलं? राकेशचा विश्वास बसत नव्हता. ही 3 वर्षापूर्वीची गोष्ट आहे. त्यावेळी मला जे योग्य वाटलं ते मी केलं. अमित खजील झाले होते. आमच्या नावावर पाटील इंडस्ट्रीजचे जे शेअर्स आहे त्यानुसार आम्ही कंपनीचे अर्धे मालक आहोत. आमचा पाटील कंपनीला टेक ओव्हर करण्याचा विचार आहे, मिस्टर दक्ष म्हणाले. तसे अमृता आणि त्रिशा गालात हसले. राकेश दोन्ही हाताने डोकं धरून बसले, कारण अशाने पाटील इंडस्ट्री त्यांच्या हातामधून जाणार होती. तू माझ्या पाठीमध्ये सुरा खुपसला आहे, यासाठी मी तुला कधीच माफ करणार नाही. राकेश पूर्णपणे तुटून गेले होते. ही डील अजूनही कॅन्सल होऊ शकते. मिस्टर दक्ष यांच्या नावावर असलेले शेअर्स ते विश्वजितच्या नावावर करायला तयार आहेत, पण त्यासाठी त्याला त्रिशासोबत लग्न करावं लागेल, अमृताने सांगितलं. आणि विश्वजित मोठमोठ्याने हसायला लागला.
मिस्टर अग्निहोत्री तुमच्यावर इतके मेहरबान असतील असं वाटलं नव्हतं. त्रिशा ही मिस्टर अग्निहोत्री यांची मुलगी तर नाही ना, म्हणून ते इतकं मोठं नुकसान करून घेत आहे, विश्वजित म्हणाला आणि अमृता सावध झाली. What do you mean? हे तू काय बोलत आहे? मिस्टर अग्निहोत्री यांनी आवाज चढवला. तुमचं करावं तितकं कौतुक कमी आहे, म्हणून बिझनेसमॅन असून इतका मोठा लॉस पत्करत आहे, विश्वजित म्हणाला. तू काय विचार केला आहे विश्वा? राकेशने विचारलं. अभिजित आपला शांत बसलेला होता. तसा विश्वजितने जोरात टेबलवर हात आपटला. हा विश्वजित तुम्हाला वेडा वाटला का? समजता काय तुम्ही स्वतःला? जिथून तुमचा मेंदू चालतो ना, त्याआधी या विश्वजितचा प्लॅन तयार असतो. मी माझे कार्ड वेळ आल्यानंतर ओपन करतो, म्हणून तुमच्या विरोधात मी खूप आधीच प्लॅन तयार केला होता. हेच कारण होतं म्हणून मी अभिजित आणि सिद्धार्थला नवीन बिझनेस सेट करून दिला होता. पाटील इंडस्ट्रीचे कॉन्ट्रॅक्ट अभिजित आणि सिद्धार्थची कंपनी हँडल करत आहे. यावेळी पाटील इंडस्ट्री पूर्णपणे लॉसमध्ये आहे. कंपनीवर कितीतरी करोडोचे लोन आहे. तुम्ही कितीही प्रयत्न केले तरी पाटील इंडस्ट्री पुन्हा वर येऊ शकणार नाही. अशी घाट्यात चालणारी कंपनी माझ्या कामाची नाही. आजपासून ही कंपनी तुमची झाली. आणि हो, एक गुड न्यूज द्यायची राहून गेली. माझ्या नावावर असलेले अर्धे शेअर्स मी मिस त्रिशाच्या नावावर केले आहे. कंपनीचे लोन वेळेवर पेड केलं नाही तर अंगावरचे कपडे विकण्याची वेळ येईल, विश्वजित म्हणाला. कोणीतरी खाडकन मुस्कटात मारावी अशी त्यांची अवस्था झाली होती. यू! मयंक त्याच्या अंगावर धावायला जाणार. विश्वजितने फक्त एक नजर त्याच्याकडे पाहिलं. विचार पण करू नकोस, महागात जाईल. विश्वजितची एक नजर त्याच्यासाठी खूप होती. By the way, company take over करण्याच्या खुशीमध्ये तुम्ही पार्टी देण्याचा विचार करत असाल तर I am always welcome. विश्वजितने कंपनीच्या कीज टेबलवर फेकल्या आणि हसतच निघून गेला. अमित, अमृता, त्रिशा यांचे चेहरे पांढरे फटक पडले होते. चला डॅडी, एखाद्यावर प्रमाणापेक्षा जास्त विश्वास ठेवण्याचा परिणाम तुमच्यासमोर आहे.
अमित अंकल आपल्याच घरात राहून आमच्या विरोधात षडयंत्र रचत होते, अभिजित म्हणाला. तिघेही निघून गेले. त्रिशाने रागामध्ये पाण्याचा ग्लास खाली फेकला. तिची शेवटची आशा पण मावळली होती. जान्हवीने अभिजित आणि माहिराला डिनरसाठी इन्व्हाइट केलं होतं. नुकताच अभिजितने ऑफिसमध्ये झालेला किस्सा सांगितला होता, त्यामुळे दोघी मोठमोठ्याने हसायला लागल्या होत्या. शिट यार, मी असायला हवं होतं. मला त्रिशाचा फेस पाहायचा होता. स्वतःला खूप शहाणी समजते, पण तिला माहीत नाही भाई काय चीज आहे, जान्हवी म्हणाली. त्यांनी या दिवसांची 3 वर्ष वाट पाहिली. यासाठी त्यांचे करावे तितके कौतुक कमी आहे. पण त्यांना हे माहीत नव्हतं की त्यांचा प्लॅन आपल्याला आधीपासून माहीत होता, माहिरा म्हणाली. Thanks to you Mahi, हे तुझ्यामुळे शक्य झालं. तू माहिती दिली नसती तर आम्हाला त्यांचे मनसुबे कधीच समजले नसते, सिद्धार्थ म्हणाला. काय फायदा, आरोही आणि विश्वजित वेगळे झाले ना, आणि याला कारणीभूत मयंक आहे. त्याला मी कधीच माफ करणार नाही, माहिरा म्हणाली. आणि सर्वांचे चेहरे पडले. आरोही जाण्याचं दुःख सर्वांच्या मनात होतं, पण फक्त कोणी बोलून दाखवत नव्हतं. I kill her bastard, I kill her, Trisha वेड्यासारखं behave करत होती. अमृता, मिस्टर दक्ष, मयंक आणि अमित यांना तिची अवस्था पाहवत नव्हती. आपण उशीर करायला नको होता, चूक आपली आहे, मिस्टर दक्ष म्हणाले. या चुकीची भरपाई 100 करोड आहे डॅडी. पाटील इंडस्ट्रीचा लॉस आपल्याला भरून काढावा लागणार आहे. हा विश्वजित असा शातीर असेल वाटलं नव्हतं. तो मुद्दाम स्वतःला हेल्पलेस दाखवत होता आणि आतून आपली खेळी खेळत होता, मयंक म्हणाला. विश्वजित सोबत दुश्मनी आपल्याला परवडणार नाही हे मी आधीच सांगितलं होतं, पण तुम्हीच ऐकायला तयार नव्हता. आज फक्त तुमच्यामुळे राकेशच्या नजरेतून मी उतरलो आहे. तो मला कधीच माफ करणार नाही. अमित डोक्याला हात लावून बसले होते.
इथे तुमच्या मुलीचं आयुष्य उद्ध्वस्त झालं आहे आणि तुम्हाला राकेश अंकलची पडली आहे. तुम्हाला थोडी जरी आपल्या मुलीची काळजी असती तर तुम्ही विश्वजितला माझ्यासोबत लग्न करण्यासाठी कन्व्हिन्स केलं असतं, त्रिशा म्हणाली. विश्वजितवर आपला जोर नाही. आज त्याची जी अवस्था झाली आहे त्याला कारणीभूत मी आहे, कारण फक्त माझ्या सांगण्यावरून आरोही घर सोडून गेली होती. ही गोष्ट विश्वजितला समजली तर तो माझा जीव घ्यायला कमी नाही करणार, म्हणून हा विषय इथेच थांबवा, अमित यांनी सांगितलं आणि निघून गेले. माझ्या मुलीच्या प्रत्येक अश्रूची किंमत विश्वजितला मोजावी लागणार आहे. मी त्याला पण सुखी राहू देणार नाही. अमृता माघार घेणार नव्हती. आपल्या मुलीसाठी ती वाटेल ते करायला तयार होती. रात्री बऱ्याच उशिराने माहिरा घरी आली. मयंक तिची वाट पाहत बसला होता. या काही दिवसांमध्ये तिने मयंकसोबत संबंध तोडले होते. त्याचा चेहरा पाहायला नको म्हणून तिने ऑफिस चेंज केलं होतं. मयंकने हर प्रकारे तिची समजूत काढण्याचा प्रयत्न केला होता, पण माहिरा कधीच त्याला माफ करणार नव्हती. माहिराने मयंकला इग्नोर केलं आणि आत जाण्यासाठी निघाली. आज उशीर झाला? मयंकने विचारलं. तुझा प्रॉब्लेम काय आहे मयंक? तुला कितीदा सांगितलं आहे की मी तुझ्यासोबत बोलण्यात इंटरेस्टेड नाही, तरी का स्वतःसोबत माझा टाइम वेस्ट करत आहे? माहिरा म्हणाली. पण यावेळी मयंकला तिचा राग आला नाही, कारण कुठेतरी तो माहिराला लाईक करत होता. तुझा राग मी समजू शकतो, पण जे झालं त्यामध्ये माझा दोष नव्हता. तुला कितीदा सांगितलं पण तू ऐकायला तयार नाही, मयंक म्हणाला. मला हेच समजत नाही की तू मला कन्व्हिन्स करण्याचा प्रयत्न का करत आहे. जे झालं ते मी विसरली आहे. माझ्या मनामध्ये तुझ्याविषयी राग नाही, कारण मी तुला गृहीत धरत नाही. माहिरा नेहमीप्रमाणे एक्सप्लेनेशन देत होती. Because I like you Mahira. तू जवळ होती तेव्हा तुझी कदर केली नाही, पण आत्ता रिअलाईज होत आहे की मी तुझ्यासोबत वाईट वागलो. प्लीज माहिरा, एक चान्स दे. त्यानंतर मी तक्रारीची संधी देणार नाही. मयंक होता होईल तितका पोलाइटली बोलत होता.
तुला उत्तर हवं आहे ना? Okay fine. सकाळी सर्वांसमोर तुला तुझ्या प्रश्नाचे उत्तर मिळेल. खुश? Good night. माहिराने कातील स्माईल दिली आणि निघून गेली. तसा मयंक खुश झाला. विश्वजित हॉटेल रूममध्ये होता. आरोही गेल्यानंतर तो जास्त करून बाहेर असायचा. त्याने लार्ज ग्लास भरला आणि ओठांना लावला. तितक्यात डोअर नॉक झाला. कम इन, विश्वजित म्हणाला आणि ती मुलगी आतमध्ये आली. विश्वजित पाठमोरा उभा असल्यामुळे तिने त्याचा चेहरा पाहिला नव्हता. हाय सर, मी तयार आहे, ती मुलगी म्हणाली आणि तो तिच्या दिशेने वळला. त्याला पाहून तिचा चेहरा पांढरा फटक पडला. सर, तुम्ही? तिच्या तोंडातून शब्द बाहेर पडले. समोर असलेली मुलगी दुसरी तिसरी कोणी नसून आरोहीची बेस्ट फ्रेंड जुलिया होती. हॅलो जुली, तू येणार हे अपेक्षित नव्हतं, पण आता आलीच आहेस तर तुला जसं आवडतं तशी सुरुवात कर. माझी काहीच हरकत नाही. विश्वजित आरामात खुर्चीवर बसला. तो शर्टलेस असल्यामुळे तिने नजर दुसरीकडे वळवली होती. सॉरी सर, तुम्ही एखादी दुसरी मुलगी पहा. तिने आपल्या बॅगमध्ये असलेले पैसे काढले आणि टेबलवर ठेवले. काही प्रॉब्लेम आहे का? कारण जिच्यासाठी तू हे करत आहे ती मेली आहे, मग काय हरकत आहे? विश्वजितने आणखी एक सिप घेतला. सॉरी सर, गद्दारी माझ्या रक्तामध्ये नाही आणि अशा गोष्टी तुमच्याकडून अपेक्षित नव्हत्या. खूप प्रेम करत होता ना तिच्यावर, मग एका परस्त्रीसोबत या गोष्टी करताना तुम्हाला काही कसं वाटत नाही? जुलियाचे डोळे भरले होते. ती पण तुझ्या लेवलची होती, म्हणून तुमचे विचार एकसारखे आहे. तुझ्यासारख्या मुलींना माझ्यासमोर उभं राहण्याची लायकी नाही. तुम्हाला इज्जत दिली तर तुम्ही स्वतःची जात दाखवतात. आता चालती हो, नाहीतर धक्के मारून बाहेर काढेल. विश्वजितने तिच्या दिशेने ग्लास फेकला. नशीब ती बाजूला झाली म्हणून तिला दुखापत झाली नव्हती.
जुलिया बाहेर पळून गेली. विश्वजितने डोळे बंद केले. आरोहीविषयी असलेला राग पुन्हा एकदा उफाळून आला होता. असा एकही दिवस गेला नव्हता जेव्हा त्याला आरोहीची आठवण आली नसेल. आज विश्वजित जे काही वागत होता त्याला जबाबदार फक्त आरोही होती. आजही तिच्या आठवणीत तो झुरत होता. त्याला वाईट फक्त या गोष्टीचं वाटत होतं की ती कोणालाही न सांगता निघून गेली होती, ज्यासाठी तो कधीच तिला माफ करणार नव्हता. क्रमश पुढील पार्ट ऐकण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.